श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. तुमचं सर्वांचं स्वामी समर्थ या चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या व्हिडिओला सुरुवात करते. तर उद्या आहे श्रावणातला पहिला शुक्रवार म्हणजे श्रावणी शुक्रवार आणि श्रावणी शुक्रवारी घरातील आर्थिक परिस्थिती सुधारावी किंवा आपल्या घरातील सौभाग्यप्राप्ती व्हावी, आपल्याला लक्ष्मी मातेचा आशीर्वाद मिळावा, कुलदेवतेची कृपा आपल्यावर व्हावी म्हणून कुंकूमार्चन केलं जातं. आता हे कुंकूमार्चन नक्की कसं करावं किंवा या कुंकूमार्चनाचा संपूर्ण विधी कसा आहे हे आजच्या या व्हिडिओमधून आपण जाणून घेऊयात. तत्पूर्वी तुम्ही जर चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि चॅनेलला देखील सबस्क्राईब करा. आता कुंकूमार्चन पूजेने आपल्या घरातील सर्व वास्तुदोष नाहीसे होतात, त्याचबरोबर कुलदेवतेचा आशीर्वादसुद्धा आपल्याला मिळतो. आता कुंकूमार्चन करताना तुमच्या कुलदेवतेच्या टाकावर किंवा कुलदेवतेच्या फोटोवर किंवा अन्नपूर्णा देवी असेल किंवा अन्नपूर्णा माता असेल तर त्या मूर्तीवर किंवा लक्ष्मी मातेच्या मूर्तीवरही आपण कुंकूमार्चन करू शकतो. किंवा तुमच्याकडे जर श्रीयंत्र असेल तरी सुद्धा अतिउत्तम आहे. श्रीयंत्रावर देखील तुम्ही कुंकूमार्चन करू शकता. मग कुंकूमार्चन करण्याची पद्धती काय आहे किंवा पूजेचा संपूर्ण विधी, त्याचबरोबर कुंकूमार्चन पूजेसाठी लागणारं जे काही साहित्य आहे तर ते काय काय आहे हे सुद्धा आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा, कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा आणि बेल आयकॉनलाही प्रेस करायला विसरू नका. म्हणजे जेव्हा जेव्हा तुम्ही चॅनलवर याल तेव्हा तेव्हा सर्वात आधी व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. आता बघा, जेव्हा कुंकूमार्चन करतो तर कुंकूमार्चन करताना आपण सर्वप्रथम गणेशाचं पूजन करतो. म्हणजे कोणतंही जर काम असेल तर आपण प्रथम गणरायाला वंदन करतो आणि म्हणून कुंकूमार्चन या पूजेच्या आधी गणपतीची पूजा करण्यासाठी म्हणून एक इथं तुम्ही सुपारी घेऊ शकता आणि त्या सुपारीची तुम्ही स्थापना करू शकता. म्हणजेच त्या गणपती बाप्पाला आपण पंचामृत की स्नान असेल किंवा शुद्धोदक स्नान असेल तर हे आपण घालू शकतो. आता सगळ्यात आधी शुद्धोदक स्नान घालायचं आहे, म्हणजे शुद्धोदक स्नान समर्पयामी असं म्हणायचं आहे आणि त्यानंतर मग पंचामृत स्नान घालायचं आहे. आता पंचामृत स्नान समर्पयामी असं तुम्ही म्हणा. त्याच्यानंतर असं म्हणत म्हणत तुम्ही पंचामृताचा त्याच्यावर अभिषेक करू शकता. आता त्याच्यानंतर तुम्हाला तीन वेळा शुद्धोदक स्नानम समर्पयामी, शुद्धोदम स्नानक समर्पयामी, शुद्धोदम स्नानक समर्पयामी अस या प्रकारे गणपती बाप्पाला स्नान घातल्यानंतर इथं छोटंसं एक आसन मांडायचं आहे आणि ते आसन मांडून त्या आसनावर अक्षदा ठेवायच्या आहे आणि तिथंच तुम्हाला गणपती बाप्पांची जी काही स्थापना आहे तर ती स्थापना तुम्हाला त्या छोट्याशा पाटावर करायची आहे. आता याप्रमाणे गणपती बाप्पांची स्थापना केली. आता त्याच्यावर आपण गणपती बाप्पांची पूजा करायची आहे. म्हणजेच काय तर गणपतींना हळदी कुंकू असेल, अक्षदा असेल तर वाहून घ्या. त्याच्यानंतर तुमच्याकडं लाल फूल असेल तर लाल फूल आवर्जून घाला, दुर्वासुद्धा घाला. आता गणपतीची गणपती बाप्पाची यथोपचारे पूजा केल्यानंतर तुम्ही ओम गण गणपतये नमः हा जो मंत्र आहे तर या मंत्राचा मनोभावे जप करा. आता ज्या प्रकारे आपण गणेशाला अभिषेक केला तर त्याच प्रकारे आपण माता अन्नपूर्णा असेल किंवा आपल्या घरातील कोणत्याही देवीचा टाक असेल तर त्यालासुद्धा आपल्याला अभिषेक करायचा आहे. आणि त्यावेळीसुद्धा तुम्हाला शुद्धोदक स्नानम समर्पयामी, पंचामृत स्नान समर्पयामी, पंचामृत स्नान समर्पयामी, पंचामृत स्नान समर्पयामी असं तुम्हाला म्हणायचं आहे. आणि असं करत करत तुम्ही तो अभिषेक घालायचा आहे. आता त्याच्यानंतर बघा, आता तुमचा अभिषेक घालून झालेला आहे तर तो अभिषेक घातल्यानंतर म्हणजेच तिला एका तामणामध्ये तुम्हाला स्थापित करायचा आहे. म्हणजे एक पाट मांडून त्याच्यावर एक वस्त्र अंतरा आणि त्याच्यावर अन्नपूर्णा मातेची तुम्ही ताम्हणामध्ये स्थापना करा. त्याच्यानंतर अन्नमूर्त अन्नपूर्णा मातेची तुम्ही पूजा करा, म्हणजे हळद कुंकू लावा, अक्षदा अर्पण करा आणि हे सगळं करत असतानासुद्धा तुम्ही तुमच्या कुलदेवीचा जप करायचा आहे किंवा तुम्ही श्रीसूक्तसुद्धा म्हणू शकता किंवा जी देवीची वेगवेगळी रूपं आहेत त्यांचीसुद्धा नावं घेऊन तुम्ही त्यांचं नामस्मरण देखील करू शकता. त्याच्यानंतर फूल अर्पण करा, अक्षदा अर्पण करा आणि आता तुम्ही कुंकुमार्चन करायला सुरुवात करा. आता कुंकुमार्चन कसं करायचं आहे तर आपल्या हाताची जी आपली पाच बोटं आहेत त्यापैकी मधली जी काही दोन बोटं आहेत तर त्या मधली दोन बोटं आणि चिमटी यांच्यामध्येच आपल्याला काय करायचं आहे तर कुंकू उचलायचं आहे आणि तर्जनी आणि करंगळी आपल्याला लावायची नाही, हे लक्षात ठेवा. आणि मग अशा पद्धतीनं चिमूटभर ते कुंकू घ्यायचं आहे आणि ते त्या देवीच्या पायापासून डोक्यापर्यंत वाहत जायचं. प्रत्येक वेळी कुंकू वाहताना देवीच्या नावाचा आपल्याला जप करायचा आहे. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्य त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. अशा प्रकारे प्रत्येक वेळी देवीच्या पायापासून डोक्यापर्यंत असं तुम्हाला ते चिमटीत घेऊन कुंकू वाहायचं आहे. आता कुंकुमार्चन करताना एक तुम्ही खास मंत्रसुद्धा म्हणू शकता. तो मंत्र कोणता तर नवार्णव मंत्र तुम्ही म्हणायचा आहे. म्हणजे ओम ह्रीं क्लीं चामुंडाय विचे, ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विचे हा मंत्र पुन्हा पुन्हा तुम्ही म्हणायचा. म्हणजेच एक माळ मंत्र म्हणत मंत्र जप करत तुम्ही जर कुंकुमार्चन केलं तर यासारखी दुसरी कोणतीही सेवा नाही. म्हणजेच याप्रमाणे तुम्ही कुंकुमार्चन करू शकता किंवा कुंकुमार्चन करताना तुम्ही श्रीसूक्तसुद्धा म्हणू शकता. म्हणजे कोणत्याही प्रकारचं तुम्ही मंत्र असेल किंवा स्तोत्र असेल ते म्हणत म्हणत तुम्हाला कुंकुमार्चन करायचं आहे. आता हे कुंकुमार्चन तुम्ही एकशे आठ वेळा करू शकता किंवा एक हजार एक वेळा करू शकता किंवा जशी तुमची इच्छा असेल तेवढं तुम्ही करू शकता किंवा त्याप्रमाणे तुम्ही हे कुंकुमार्चन तुम्हाला करायचे आहे. आता बघा, पूजेआधी आपल्याला संकल्प करा की तुम्हाला किती कुंकुमार्चन करायचं आहे आणि त्याप्रमाणे मग आकडा तुम्ही मनात घ्या आणि त्याच्याप्रमाणे तुम्ही कुंकुमार्चन करू शकता. आता हे कुंकुमार्चन का केलं जातं तर बघा, जी काही आपण असं म्हटलं की आपली जी काही पृथ्वी आहे तर पृथ्वीवरची जी काही शक्ती आहे तर हे शक्तितत्व सगळं लाल रंगातून निर्माण झालेलं आहे. म्हणजेच आपण आई जगदंबेच्या मूर्तीला किंवा श्रीयंत्राला कुंकुमार्चन करतो आणि तेव्हा त्या आईची शक्ती जागृत होते आणि जागृत मूर्तीतील जे काही शक्तित्व असतं तर ते त्या कुंकवामध्ये येतं. आणि म्हणून नंतर हे असं कुंकू आपल्या कपाळास लावल्यानं आपल्याला चांगले अनुभव येतात किंवा आपल्या कुलदेवीची, आपल्या आई जगदंबेची आपल्यावर कृपा होते. आणि म्हणूनच हे जे कुंकू आहे तर ते पूजा झाल्यानंतर तुम्हाला एका डबीमध्ये भरून ठेवायचं आहे. हे कुंकुमार्चन केलेलं कुंकू नंतर कोणत्याही देवीला किंवा देवतांना वाहायचं नाही, फक्त आपणच ते वापरायचं आहे. म्हणजे आपण जेव्हा जेव्हा बाहेर कुठं जाणार आहात तेव्हा असं कुंकू आपण आपल्या कुटुंबातील सदस्यांच्या कपाळी लावू शकतो किंवा आपण मुलांच्यासुद्धा कपाळावर लावू शकतो. त्याच्यानंतर कुंकुमार्चन झाल्यानंतर देवीला नैवेद्य दाखवायचा आहे, धूपदीप दाखवायचा आहे, आरती करायची आहे, तुपाचं निरांजन लावायचं आहे आणि तुपाचं निरांजन लावून देवीला ओवाळायचं आहे. आता अशा प्रकारे तुम्ही कुंकुमार्चन करू शकता. आता त्याचप्रमाणे जर तुमच्याकडे धूप असेल तर तुम्ही धूपसुद्धा ओवाळा, देवीची मनोभावे प्रार्थना करा. तुमच्या ज्या काही इच्छा असतील, तुमची जी काही अडी अडलेली जी काही कामं असतील तर ही सगळी देवीपुढं मांडा. त्याच्यानंतर नैवेद्य दाखवा. नैवेद्यामध्ये मग तुमची फळं असतील किंवा पंचामृत असेल हे सुद्धा तुम्ही ठेवू शकता. म्हणजे तुमच्याकडे जी काही फळं उपलब्ध असतील ती तुम्ही घेऊ शकता. आणि त्याच्यानंतर नैवेद्यम समर्पयामी, नैवेद्यम समर्पयामी, नैवेद्यम समर्पयामी असं म्हणून तुम्ही शेवटी डोळ्याला पाणी लावायचं आहे आणि याप्रमाणे कुंकुमार्चनची पूजासुद्धा तुम्ही करायची आहे. अशा प्रकारे कुंकुमार्चन पूजेसाठी तुम्ही तयारी करा. आता याच्यासाठी लागणारं साहित्य काय काय आहे तर बघा, तुम्हाला जे काही फुलं लागणार आहेत, फुलं असतील, हळदी कुंकू असतील, अक्षदा असेल, सुपारी असेल, त्याच्यानंतर अन्नपूर्णा मातेची मूर्ती असेल किंवा आपले जे काही देवी आहेत तर त्या देवींचा टाक असेल. आपल्याला कुंकुमार्चन कशावर करायचं आहे तर ती आपल्याकडं छोटीशी मूर्ती पाहिजे. त्याच्यानंतर आपल्याकडं पंचामृत असेल, त्याच्यानंतर आपल्याला कुंकू असेल तर ते शुद्ध कुंकू असायला हवं, केमिकल विरहित कुंकू असायला हवं. त्याचबरोबर आपल्याकडं श्रीयंत्र असेल तर ते श्रीयंत्रसुद्धा याच्यावरसुद्धा तुम्ही कुंकुमार्चन करू शकता. आणि समजा जर तुमच्याकडे यापैकी जर काहीच नसेल तर कुलदेवतेचा निदान जरी फोटो जरी असेल तरी तुम्ही फोटोवरसुद्धा कुंकुमार्चन करू शकता.
कुंकूमार्चन करण्यासाठी आपल्याला सगळ्यात महत्त्वाचं आहे ते म्हणजे कुंकू. आणि हे कुंकू किंवा तुपाचं निरांजन असेल हे लागणार आहे. कुंकू हे केमिकल विरहितच असावं. नैवेद्यासाठी पंचामृत असेल असावं. त्याच्यानंतर शुद्ध पाणी असावे, उदबत्ती असावी. नैवेद्यासाठी दाखवणारी जी काही फळं आहेत तर ती फळंसुद्धा असावीत. बघा, आता श्रावणातल्या कुठल्याही एखाद्या शुक्रवारी तुम्ही ही कुंकुमार्चन पूजा करू शकता. आता यंदाच्या श्रावणी शुक्रवारी ही कुंकुमार्चन पूजा तुम्ही नक्की करा. आई जगदंबेचा आशीर्वाद तुम्ही मिळवा आणि कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ जगदंबेचा उदो उदो लिहायला विसरू नका. आणि अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी चॅनेलला तुम्ही नक्की सबस्क्राईब करा. बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजेच नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील.